ही पंचनामे करून वर पाठवले पाहिजेत कलेक्टरकडं, कलेक्टरनं शासनाला पाठवले पाहिजेत. गरज पडली तर मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मुंबईला जाऊन भेटेल.
तुम्ही मुंबईला जाऊन निवेदन देणार आहेत का त्यांना?
हो, देणार देणार. यांनी नाही दखल घेतली तर मुंबईला जाणार.
8 दिवसामध्ये पुढचा कार्यक्रम तुमचा ते राहील. 8 दिवसात ते मुख्यमंत्र्यांना मग निवेदन देणार का?
8 दिवसाच्या आत.
ठीक.
की आता पिकं माना टाकायले जे उगवले ते, आणि आता पाऊस पडला तरी काही येणार नाही, म्हणून पंचनामे करावे ताबडतोब प्रशासनानं आणि नुकसान भरपाई द्यावी, ही महत्त्वाची माझी मागणी आहे की ताबडतोब गतीनं पंचनामे व्हावेत आणि शेतकऱ्याला ताबडतोब मदत मिळाली पाहिजे, नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. नाही तर शेतकरी जगू शकत नाही, शेतकरी आत्महत्या करतील. शेतातही प्यायला पाणी नाही, पाऊस नसल्यामुळं नदीलाही पाणी नाही आणि त्यामुळं आता काही ठिकाणी दुबारा पेरण्या झाल्यात, दुसऱ्यांदा बी टाकलं शेतकऱ्यांनी, तेही उगवलं नाही आणि काही गावांना तर पेरणीच नाही. असे काही गावं आहेत की निकोली कोरे राहिले. त्याच्यामुळं सरसगट नुकसान भरपाई द्यावी. पेरणी झालेली असो, पेरणी न झालेली असो, त्यांना नुकसान देण्याची गरज आहे. हे विषय शेतकऱ्यांचा कोणी सिरियसली घेत नाही, शासन घेत नाही, प्रशासन घेत नाही आणि कुठला नेता घेत नाही. परंतु हा मी गेलतो परवा हळमेळमला, तिथं एक 100 वर्ष वयाचा मला एक शेतकरी भेटला, ज्येष्ठ शेतकरी. त्यांनी सांगितलं की 1972 पेक्षाही मोठा दुष्काळ आहे हा, पण ह्याच्यात कोणी सिरियस घेतच नाही. शेतकरी जगाव कसं? त्यामुळं आमची मागणी की ताबडतोब पंचनामे करा, नुकसान भरपाई द्या, अन्यथा रस्त्यावर उतरू आम्ही, तुम्हाला काम प्रशासनाला करू देणार नाही. सगळे शेतकरी आणून आणि तहसील पुढे बसवील.
भाऊ, किती दिवसात तुम्हाला?
येणार नाही हं, तुम्ही शेतकरी काही येणार नाही पाऊस पडला तरी, कारण ते वाढणारच नाही आणि त्याला आता काही माल लागणारच नाही. उत्पादकता झाली तर फार कमी होणार. हा, आणि तिसरी गोष्ट, दुबारा पेरणी झाली काही लोकांची, ते बी उगवलं नाही. आमचं म्हणणं आहे तुम्हा दोघांना बी की पंचनामे करा आणि नुकसान भरपाईसाठी शासनाकडे आमची मागणी पोहोचवा. आणि.